चला आलो आम्ही.
चल ना, माझ्याकडे पैसे टाकायचे.
नंतर टाक.
तुझ्याकडचे नको देऊ, मी टाकेन माझे.
अरे हो माहिती आहे, तू नंतर टाक.
मग दे ना.
तुझ्याकडं 500 रियाल काय आले तसे ती समजते, तुझ्याकडं 50,000 रियाल आहेत.
ए रिंग बघ ना, दोन बोटांमध्ये घालायची म्हणजे चार बोटांना लेवल.
लेवल हा.
कितीच आहे ते हे वालं चॉकलेट?
खरा ऑलमोस्ट 300.
क्यूट आहेत ना?
हम्म.
39.
नमस्कार मंडळीनो, या काळोख्या रातीला आम्ही चाललोय कुठेतरी शिकारीला.
शिकारीला चाललो.
एवढ्या काळोखातनं शिकारीला चाललोय. उतू बंदूक घेऊन.
बंदूक घेऊन.
ते बघा बंदूक पण आहे आणि चष्मा पण लावलाय दुर्बीण. तर आम्ही चाललोय थोडंसं कुठेतरी चाललोय, बघू दाखवतो तुम्हाला कुठे चाललोय आम्ही लोक. थोडंसं लेट झालंय, म्हणजे वाजले 7:30 वाजले. चला आलो आम्ही.
चल ना, माझ्याकडे पैसे टाकायचे.
नंतर टाक.
तुझ्याकडचे नको देऊ, मी टाकेन माझे.
अरे हो माहिती आहे, तू नंतर टाक.
मग दे ना.
तुझ्याकडं 500 रियाल काय आले तसे ती समजते, तुझ्याकडं 50,000 रियाल आहेत. सगळं मी काय जे पाहिजे ते बाय करू शकते.
पैसे टाकायचे आहेत ना.
अरे नंतर टाक तू. म्हणजे तुझ्याकडे 500 रियाल आहेत फक्त, ती विचार करते माझ्याकडे 50,000 रियाल झालेत, मी काहीही परचेस करू शकते. आता तसंच झालं येताना आमचं. तुम्हाला दाखवतो आता कुठे चाललोय आम्ही.
साप बघत होते मी.
मी जस्ट आता मेट्रोमध्ये बसलो नव्हतो बाजूला उतूच्या, कारण लेडीजने आलो होतो. तर मी जस्ट बघितलं उतूला, जस्ट ऑब्झर्व केलं समोर कोण काय करतंय, बाजूला काय करतंय, फुल स्कॅन मारते ना तू. असं का होतं? समोरचा बायको त्या पोराचा शेंबूड काढत होती आणि तू बघते बघत होतीस की नाही?
मी नाही,
हाय छोटीशी क्लिप केली आहे मी, तू बघत होतीस गपचूप गपचूप.
मी तर साप बघत होती.
चला तर आम्ही आलोय परत इकडे.
शेंबूड बघत होते. काय पण लोकांचं शेंबूड बघून मला काय भेटणार.
दाखवतो तुम्हाला कुठे आम्ही चाललोय.
ती मला चुकी आहे.
ते 500 रियाल आहेत ना, ते 50,000 रियाल काय आहेत ते तुम्हाला दाखवतो. काय बोलते तो चौला काय welcome.
शॉपवाला बोलला ना, hello welcome, welcome to our channel.
मग तो काय बोलले? Welcome to our channel. Mini मॉलमध्ये आलोय आम्ही. मिनी मॉलमध्ये जाऊन बघायचं आहे इथे काहीतरी स्वस्त स्वस्त वाटतंय. चल बघूया. कम्फर्टेबल आहे? कम्फर्टेबल आहे.
कलर पण किती क्यूट आहे एकदम. बसायला ठीक आहे ना?
कितीला आहे?
आ?
कितीला आहे?
12.5.
रियाल.
बसू शकतो माणसं. हे देखो, बसण्यासाठी आहेत सगळे. हे बघ, क्यूट आहेत ना? 39.
किती?
39.
चांगले?
हा, कापड पण छान आहे ना. इथे एक, इथे एक आहे. आणि ये तीन आहे.
चांगले दिसते.
तीन झिप वाली आहे.
चांगले आहेत?
हा, हेवी पण आहे. मस्त आहेत. हे पण छान आहेत. हो, 5.75 रिअल. तीन टोप.
मी सध्या आहोत इकडे फिलिपिन्स सूकला. मस्त दिसतंय ना लाइटिंग बिटिंग मध्ये बघ. हा पूर्ण मार्केट लेडीजचं कपड्यांचं आहे. हो, आता अजून ओपन नाही झालेत, लेट होते.
बंद आहे.
आता फिलिपिन सूक वरून झालंय फिरणं. उतू मॅडम लास्ट टाइम आल्या होत्या, त्या मला आता दाखवतायत कुठे कुठे आम्ही गेलो होतो. सो काही जास्त व्हिडिओ नाही बनवायला जमत आहे, बिझी आहोत आम्ही सध्या. उतू मॅडम फिरतायत नुसत्या. तर हे असं काय सूक, फिलिपिन सूक बोलतात ना त्याला. तेव्हा इथं गोल्ड आहे. लगेच डोळे बघा <laughs> चमकले.
चमकले माझे लगेच डोळे.
आता घेतलंय तरी ते कमी पडलंय तिला.
मस्त लागतं.
डिस्प्लेमध्ये सर आहेत डायना ज्वेलरीचं. 18 कॅरेटच आहेत तिथे, 22 कॅरेट नव्हतं म्हणून निघालो. आणि आता आम्ही चाललो इकडे. इकडे आहे कॉर्निश. आपल्याला कॉर्निशला काही जायचं नाहीये, ते तुम्ही बघितलंच असाल. आपल्या सगळ्या व्हिडिओमध्ये इकडेच फिरत असतो आम्ही दोघं जण. <laughs> ते काही तुमच्यासाठी नवीन नाही आहे.
इकडे डेरा
आणि तो डेरा हायपर मार्केट तो तिथे आहे आणि हा कबायन इथे आहे. चला हो, तुला कबायन दाखवतो.
कबायन.
कबायन म्हणजे फिलिपिनो. सर त्या सूकमध्ये घेऊन जातो चल, त्या मार्केटमध्ये. तुला गिफ्ट हवंय, आपण थोडी खातो. डार्क चॉकलेट शॉट कुठे?
तेच बघत होते, बट नाही मिळत आहे.
तुला सगळे फिलिपिनो ब्रँड मिळतील, कारण त्यांच्यासाठी खास कबायन म्हणून ते हे केलंय, मार्केट बनवलं.
त्यांच्यासाठी आहे का मार्केट हा?
हो हो.
आणि हा सगळे चॉकलेट्स वगैरे पण आहेत बघ.
हो, हा बघ इथे आहे वाटतं.
मिल्क. हे बघ, हे डार्क आहे.
55% डार्क आहे. आपल्याला 100% पाहिजे का?
हा.
बघते मग कोणता आहे काय. ते वाला आहे का 100%? 100% ना?
नाही, 70%.
कितीला आहे? 70. अजून बघ.
ठीक आहे ना आपण.
चालतंय, घेऊया एक, ट्राय करूया आपण. घेऊया का?
घेऊया.
किती? 3?
नाही, एवढे काय करायला, एकच घेऊया.
एक एक ट्राय करूया आपण. चला, डार्क चॉकलेट.
कोणता फ्लेवर तोच ना?
हा कोणता आहे? डार्क आहे, चॉकलेट आहे.
वेगनच आहे.
ओके. तो कोणता शुगर काहीतरी होता ना?
कुठला हा?
हा बाबा, sugar added, 0% sugar added.
0. हा हा घेऊया ना मग.
चला, तर हे डार्क चॉकलेट घ्यायचा विचार केला आम्ही, कारण सध्या चॉकलेटवर बंदी आहे, सो हेच. बट महाग पण आहे. चालेल, चल.
कितीच आहे ते हे वालं चॉकलेट?
खरा ऑलमोस्ट 300.
हे.
चल घे, घे एक. अरे घे, हे सगळं इंडियन करन्सीमध्ये कन्वर्ट करून काहीच गोष्ट खात नाही. घे चल, पकड. चल जाऊया.
सर, त्या भांड्यांचं कुठे आहे?
नुसती भांडी ही. चला काय ते.
कॉफी बनवतात ना त्याची.
घेतलेला हा.
हा वाला.
हो.
ठीक आहे, चांगलं आहे ते.
चला, उत्तूसाठी चप्पल घ्यायच्या. आ निघणार काय माहिती नाही.
निघणार नाही ना? त्याचीच भीती आहे. बाकी छान आहेत ना दिसायला कसे दिसतात?
छान आहेत हो, चांगले वाटतात. चल घे.
निघू शकतात.
हा, मग ते ब्रँडेड आहेत म्हणून निघाल्या नाही. तुझ्या इथल्या काय माहिती नाही आपल्याला.
लोकल असणार आहेत ना?
बहुतेक नाही निघत.
विचार.
तो काय नाहीच बोलाल ना. घे चल. निघाल्या तर निघाल्या. आत किती एक महिना वापरल्यास तरी बस झाल्या.
कलर कोणता घेऊ?
ते विचार करून झालेत 15 मिनटं ऑलरेडी. अजून डिसाईड होत नाही कोणत्या घ्यायच्या.
ब्लॅकच घेते ना.
ब्लॅक ओके, चल ब्लॅक तर व्हाईट. उतूसाठी, कारण मला माहिती आहे तिच्याने काही टिकणार नाही. सो ठीक आहे, ती याच. तुला बोलते मनापासून सांग कोणती घेऊ, आणि मी सांगितलं ती घेणार आहे काय?
घेईन मी.
ओके, मग घे चल, व्हाईटच घे.
कोणती?
व्हाईटच घे चल. ती कुठे तुला राहणार आहे, जास्त वापरणार आहे. फ्रीज बघून मोकळी झाली. <laughs> घे चल.
इसमें
एक चीज पसंत नाही आई कभी. व्हाईट पण एकच आहे. घे चल, व्हाईटच घे बस. तू बघतेस तर किशी पण बघ कुठे आहे काय. बघ इथे किशी नाही आहे, साबणचं आहे इथे. हे वाला आहे बघ साबण, हे मस्त.
नको आहे ते.
नको.
घे, उचल एक काढ.
हे बरं आहे. लॉटरी.
कितीला येते? 4 याला. बट हे निघतं. मी आणली होती, बघितलीस ना, माझ्याकडे होती ती. ते सोड, निघून जातं. प्रकारचे आहेत.
हे पण 6 रिअललाच आहे.
घे कोणते पण, चल जाऊया, कंटाळलो.
5 रिअलला.
घेतले आहेत पण ते काय हे नाही. ठीक आहे, चल देऊन येऊया त्याला. हिने काय करायला लावेल मला माहिती नाही. हो बोलली, चल. बघा सुकवलेली कशी आहे.
तिकडून लागले.
हो.
काय कसली आहे ही, वेगळीच आहे.
ओलीच असते मच्छी आणि मग त्याच्यात ते काहीतरी पर्टिक्युलर केमिकल टाकतात आणि त्यात फ्रीज करतात. बाहेर आलो, घेतलं, 50 रुपये बिल झालं.
43 तुझे मी 10 रिअल वाचवले.
कसे काय?
तिथे चप्पल 35 ला होती, इथे 25.
<laughs> हा, त्या बाबतीत वाचवले तिने माझे 10 रियाल सगळ्या गोष्टीत. आता नशीब, नाही तर दुसरी असती कोण तर बोलली असती मॉलला तू जिथे घेतोस तिथेच चल. <laughs> तुला स्वस्त्यात भागवली. <laughs> जर हीच मॉलला आम्ही चप्पल घ्यायला गेलो असतो तर कमीत कमी 70, मी घेतली होती 65 रियाला. 65 रियालची माझी चप्पल आहे.
मी 25 मध्ये घेतली.
तू 25 मध्येच उरकलंस. थोडीशी काहीतरी क्वालिटी चेंज असते एवढं नक्की, बट ठीक आहे, बायको आहे आपली, <laughs> वाचवते पैसे. मी सुद्धा वाचवतोय, आता नाही शॉपिंग करत एवढं. बसूया का इथं 10 मिनिटं?
ठीक आहे, चल बस.
तिचं लक्ष गेलाय, तिकडे तिने शॉप पाहिले आहेत गोल्डचे. ते बघा तिकडे गोल्डचे शॉप आहेत, तिथे पण आपल्या ओळखीची पोरं आहेत.
हे रिंग बघ ना, दोन बोटांमध्ये घालायची म्हणजे चार बोटांना लेवल.
लेवल हा चांगली आहे ना.
<laughs> भारी आयडिया आहे. डिझाईन पण भारी केलेली, एकदम बारीक काम आहे.
मी जस्ट ॲज अ व्हिडिओ साठी आम्ही फिरत असतो इकडे तिकडे, काहीतरी आम्हाला कंटेंट मिळावा म्हणून आम्ही येतो. चला आता कुठे? तिकडे तिकडे सुक आहे.
आता तिकडे जाऊया आपण, बर्गर खाऊया.
काय खाऊया?
बर्गर.
<laughs> बर्गर. तोंडाला चव आहे का? एक दिवस काय बर्गर खाल्ला आणि ते आता रोज बर्गर खायचे.
नाही हो कधी.
आणि मला बारीक व्हायचंय. नशीब ते एका म्हणजे लाईन वरती मी तिला काय काय म्हणजे ती काय खात नाही. बारीक व्हायचंय आपल्याला, बारीक व्हायचंय. चॉकलेट आता घेऊ शकलो असतो, बट नाही, आपल्याला बारीक व्हायचंय ना.
मी नाही घेत चॉकलेट. तसं पण मी पहिल्यापासूनच चॉकलेट नाही खात.
नाही खात हा. बट आता आम्ही फिलहाल डार्क चॉकलेट घेतलंय, ते ट्राय करू कसं लागतं, मला बघू दे कसं लागतं.
चल आपण खाऊन बघूया.
तर खाऊन बघूया, ट्राय करतो आम्ही. डार्क चॉकलेट घेतलंय ते. ह्या पार्किंग मधून आम्ही चाललो आहे तिकडे. दमलो किती ते काम ना हो तू.
हम्म.
आतापर्यंत सध्या बरोबर चाललंय, पण 10 दिवसानंतर काय माहिती ना आमच्या <laughs> व्हिडिओचा काय होईल.
रमजान नंतर.
हो, रमजान नंतर. रमजान नंतर बिलकुल टाइम नाही आम्हाला.
आता टाइमच टाइम.
आता टाइम आहे म्हणून आम्ही व्हिडिओ बनवतोय डेलीच्या डेली. 30 दिवस 30 व्हिडिओ टाकले, टाकणार आहोत. नंतर माहिती बघू, ट्राय करू आम्ही डेली. म्हणजे मग ते सारखं सारखं घरातलं किती दाखवायचं त्यावर आम्हाला विश्वास नाही आहे. सो बघू काय घेतलंय एवढं डार्क चॉकलेट, बोललो तुम्हाला दाखवूया काय आहे ॲक्च्युअल डार्क चॉकलेट.
100 ग्रामच आहे.
100 ग्रामच आहे ना? हो, सगळ्यांनाच माहिती आहे, ह्याचं काय मग कुतूहल नाही आहे, बट जस्ट एक अनबॉक्स पॅकिंग बिकिंग असं असं एकदम डार्क करून ठेवलंय काय म्हणून तो डार्क चॉकलेट काय सगळंच कशाला, थोडंच मला एकच दे. हा ओके, असं काय आहे काय, कसं आहे
काय आहे?
बघूया. हे घेतलं खरं एवढं हे थोडंसं याची आप हे आहे, काय सांगू आपण बघा जेव्हा चहा एकदम स्ट्रॉंग बनवतो, चहा चहा ते काय बोलतात, चहापत्ती जास्त पडल्यावर जो कडकपणा येतो ना, सेम तेच आहे. गोड नाही, फक्त स्ट्रॉंग आहे ना.
हम्म.
कसं आहे?
मस्त.
<laughs> मस्त आहे, मस्त. कसं आहे? मस्त आहे.
हम्म.
मी ह्या पहिल्यांदाच डार्क चॉकलेट खाल्लाय तो.
मला सवय कॉफी पिते ना.
ती कॉफी पिते, बट तो कडू आहे <laughs> म्हणजे कडू कडू झाला तोंड. ठीक आहे.
कडूच लागतो. शुगर नसते त्याच्यात.
तेव्हाच चला, आम्ही बघा मस्तपैकी काल पण असंच बसलो होतो गप्पा टप्पा मारत. आज पण आम्ही असंच गप्पा टप्पा मारत इथे बसलोय. कोण काय करतोय, कुठे जातोय, काय गाड्या इकडे तिकडे फिरतायत, तेच आम्ही सगळं बघतोय, ऑब्झर्वेशन करतोय.
हम्म.
लाईफ मधले असे अनमोल क्षण आम्ही जगतोय सध्या ना. होतो तिकडे, तिकडनं पण लाईटिंग येतात, काहीतरी आहे तिकडे,
हम्म. हम्म. फंक्शन आहे काहीतरी.
फंक्शन आहे काहीतरी. ते बघा लेझर शोचं लाईट आल्या तिकडे, काहीतरी फंक्शन आहे.
तिथे पण आहे.
हो याव तू, येतो मी नंतर लवकरच.
बाय. लवकर ये.
हो.